महायुती सरकारच्या स्थापनेच्या वेळी मंत्रिपद नाकारल्याने नाराज झालेल्या छगन भुजबळांनी थेट पक्षाध्यक्ष अजित पवारांवरच आरोप केले होते. नेतृत्वाला आव्हान देत वेगळी भूमिका मांडली होती. तेच भुजबळ आता उपमुख्यमंत्री अजित पवारांसाठी महत्त्वाचे आणि उपयुक्त ठरले आहेत. पण भुजबळांच्या समावेशामागे राष्ट्रवादीपेक्षा भाजपची भूमिका महत्त्वाची ठरली अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. नमस्कार, मी अभिषेक आणि तुम्ही पाहतात Loksatta live. राज्यात भाजप, शिंदे सेना आणि Ajit Pawar गटाचे सरकार आल्यानंतर डिसेंबर 2024 मध्ये झालेल्या विस्तारावेळी भुजबळ यांना मंत्रिपदाची संधी देण्यात आली नव्हती. तेव्हापासून ते नाराज होते. आपली नाराजी त्यांनी अनेकदा बोलून दाखवली होती. बीडमधील संतोष देशमुख हत्येच्या घटनाक्रमाच्या नंतर Dhananjay Munde यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला. तेव्हापासून भुजबळ यांना पुन्हा मंत्रिपद दिले जाणार अशी चर्चा होती. ती अखेर खरी ठरली. Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारच्या मंत्रिमंडळ विस्तारात भुजबळांना संधी देण्यात आली नव्हती. त्यामुळे भुजबळ संतप्त झाले होते. त्यावेळी त्यांनी थेट अजित पवारांनाच लक्ष्य केले. भुजबळांनी त्याआधी राज्यसभेवर जाण्याची इच्छा व्यक्त केली होती. तेव्हा अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना संधी देण्यात आली. नंतरही मला डावलण्यात आले, मी काही यांच्या हातचं खेळणं नाही, अशा शब्दात भुजबळांनी आपल्या संतापाला वाट करून दिली होती. नंतर पक्षातही भुजबळ फारसे सक्रिय नव्हते. दर मंगळवारी पक्षाच्या नेत्यांची बैठक अजित पवारांच्या निवासस्थानी असायची. त्यालाही भुजबळ गेले 2 महिने फिरकत नव्हते. त्याचवेळी भुजबळांच्या फेऱ्या मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याकडे वाढल्या होत्या. भुजबळ भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा सुरू झाली होती. अर्थसंकल्पीय अधिवेशनातही भुजबळ पक्षाच्या बैठकांना उपस्थित राहत नव्हते. या उलट ते फडणवीस यांना नेहमी भेटत असत. Ajit Pawar आणि भुजबळांमधील हा दुरावा कमी करण्यासाठी मुख्यमंत्री फडणवीस यांनीच पुढाकार घेतल्याचं समोर येत आहे. तर आता अजित पवारांनाच लक्ष्य करणाऱ्या भुजबळांचा मंत्रिमंडळात पुन्हा समावेश झाला. भुजबळांना पुन्हा मंत्रिपद हे मुख्यमंत्री फडणवीस की अजित पवारांमुळे मिळाले याची चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेता राष्ट्रवादीसाठी ओबीसी मतं महत्त्वाची आहेत. Dhananjay Munde यांच्या राजीनाम्यामुळे राष्ट्रवादीकडे प्रभावी ओबीसी चेहरा नव्हता. केवळ मराठा समाजाचा पक्ष म्हणून प्रतिमा तयार होऊ नये अशी खबरदारी Ajit Pawar घेत असतात. यामुळे जरांगे यांच्या आंदोलनानंतर निर्माण झालेल्या वातावरणात फडणवीस व अजित पवारांनी तेव्हा भुजबळांना मोकळेपणा दिला होता. ओबीसी मतांसाठी भुजबळांचे मंत्रिपद महायुतीलाही फायदेशीर ठरणार आहे. आगामी निवडणुका लक्षात घेऊनच भुजबळांचा समावेश झाला आहे. chhagan bhujbal यांच्या समावेशामुळे राष्ट्रवादीला ओबीसी समाजाचे पाठबळ लाभू शकते. राष्ट्रवादीवर मराठा समाजाचा पक्ष म्हणून शिक्का बसला होता. हा शिक्का पुसून काढण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न अजित पवारांनी केला असावा असंही या समावेशावरून म्हटलं जात आहे.
तर भुजबळांच्या मंत्रिमंडळात झालेल्या समावेशामुळे महायुती आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये ओबीसी समाजाचं पाठबळ मिळेल का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा आणि अशाच आणखी माहितीसाठी पाहत राहा Loksatta.